सुंदराला मांडीला मांडलेल्या रिंगणाला सांगतो ऐका तुम्हाला. झालं या नवाल आम्ही मानवाल गेला, आम्ही मानवाल गेला, आम्ही मानवाल गेला. कसं होत चालल्याला, कसं होत चालल्याला, कसं होत चालल्याला, कसं होत चालल्याला. कर काय लंगडीता, अरे काय लंगडीता, वाचवराडा, वाचवराडा, सगळं काय ज्याच्या त्याच्या प्रमेय प्रमाण की लगीन कसं चाललं होतं माहित आहे का?
होय.
ज्याच्या त्याच्या पद्धतीने चाललं होतं. आता इथं ऐकाय बसलेली माणसं सुद्धा काही वेगवेगळ्या बुद्धीची असतात.
होय.
होय, लावलाय गोंधळ.
थोडा
हे असं वराडात बी इग्नच होतो. वराडात तर काय एक तर आहे काय?
असू दे पोर.
आता काय विचार केला आपण?
काय झाला?
मुद्दा धरून चालायला लागतं. या
होय.
विचारलेल्या प्रश्नाचं निरीक्षण झालं होईल, नाहीतर पुन्हा होईल. गजा भानगरी एक सारखं मला म्हणते, मामा तुमचा प्रश्न आमच्या पालवीला पुचलेत म्हणते.
त्याला खाली बसव. त्या पोराला बसवा खाली.
एकदा दोनदा प्रश्न टाकला सुटत नाही माहित असून आणि ते तेच टाकलाय म्हणताय.
बर.
म्हणून मी बाकीची हत्यार माझी काढली नाही अजून.
ताडग्याचा तू तर कशाला ठेवते? जाऊ दे आता झाला.
मी हत्यार काढलंच नाही, फक्त श्रीकृष्णाची सुभद्रा बहीण कशी एवढंच माझ्या हातनं हत्यार बारकं निघालं होतं.
होय.
गड्याचं उत्तर काय आलं माहित आहे का? शाहीरचं नवीन माझ्या अर्ध्या जन्माचा ह्याचं पोर, माझं पोरग ह्याच्या वयाचं आहे. उत्तर उत्तर काय आलं माहित आहे का?
बर. नागडी किती आणि उघडी किती?
वासुदेवाला अनेक राया राण्या,
हा.
अनेक ह्याला आकडा आहे का? रावणाला ऐंशी हजार होते, त्याचा आकडा गावला आणि वासुदेवाच्या बायका झाला आकडा अजून गावला नाही.
आम्ही
वासुदेवाला चौदा बायका होत्या,
बर.
आणि त्याच्या आईचं नाव सांग म्हणतो, मला विचारतोय.
पण तुम्हाला सुट्टी नाही.
सुट्टी आम्ही घेतच नाही, दिली तरी मी घेत नाही.
कोणाला देत बी नाही.
नुसत्यावर का म्हणायचं आहे?
गावल्याला सोडत
आणि त्याच्या आईचं मला नाव नीट ऐकावं, हसू नका. त्याच्या आईचं ना मला नाव सांग म्हणतोय.
मी ठेवलाय लांब.
सुभद्राची आई कितव्या नंबरची बायको होती तेवढं सांगा, मग तिच्या आईचं नाव मी सांगतो. अरे देवकी कुणाचा, कंस कुणाचा, आणि कंस कृष्णाचा मामा कसा होता?
शाबास!
देवकी कोणत्या राजाची लेक हो? भोजकोट राजाची लेक. देवकी भोज भोजकोट राजा होता का नाही? आणि कंस मात्र सुरसेन राजाचा पोरगा होता, उग्रसेन राजाचा पोरगा, उग्रसेन राजाचा पोरगा.
बर.
मग ही कशी बसे भले भावांड, आणि कृष्णाचा मामा कंस कसा काय झाला ह्याचा आधी अभ्यास करून मग नाव विचारा. कोणाची विचारून कोण सांगत नसते.
आपण त्याची माहिती करायचं तुझं काय
आणि पुन्हा काय म्हणलं माहिती आहे का शेवटाला बारी सोडताना, किती वराड उघड राहिलं, किती नागड.
होय किती नागड
आता जे जे कर्माचे फळ त्याला भोगायला मिळणार. वराड लग्नाला गेलत का कशाला गेलत काय आम्हाला माहित नाही, पण लगीन चाललं होतं, लोकांनी अक्षदा घेतल्या होत्या.
होय शाबास!
पहिल्यांदा त्याला काय हळद बिळद असते का नाही हो?
असं घे, हळद लावल्याशिवाय तांदूळ
का बरं हळद पहिल्यांदा लावायची नवरा नवरीला? हळद पूर्वी जन्माची कोण होती? पुन्हा कुंकू लावायचं, कुंकू पूर्वी जन्माचं कोण?
आई विसरला असेल माझ्या.
पुन्हा तांदूळ त्यांच्यावर टाकायचं, अठरा धान्यापैकी तांदळालाच का मान?
हे कोणी सांगायचं?
अरे लगीन लावायला लागलोय आपण.
त्यातला सांगतोय त्यातला सांगतोय.
तांदळाला अठरा धान्यापैकी का मान? त्यातलं नवरीवर किती पडलं, नवरीवर किती पडलं हे सांगता येईल कोण तर सांगेल, जयसिंग तात्यासारखा माणूस सांगेल.
बसलेले होय.
नवऱ्यावर कमी पडलं.
पण हे पूर्वी जन्माची कोण कोण का टाकायचं त्यांना
लावली चप्पाटी तुमची आहे. असू दे हो, तुझं कशाला
विचार पडला मनाला. हो ती पेला म्हणून तुम्ही पेला काय मामा? तुम्ही पेला काय विचार विचार
माणसं भेटले होती काय? ओळीला कसं चालले माहिती आहे ना तुम्हाला? हा
गैरवाचं वरण मात्र
काय
त्या द्वारकेच्या माळावर काय करायला लागलं होतं?
होय त्या पेटा मांडल्या होत्या, कापड घातले होते, लग्न चालले होते आणि काय राक्षस लोकांनी जेवण खोले मोकळे केलं त्या
त्या वराडात बी तुझ्या माझ्यासारख्यात फरक होता. काय सतबुद्धीने खरी लग्नाला गेली होती, कुणाचं काय घ्यायचं नाही, कुणाला काय द्यायचं नाही.
असं घे. होय
काय गडी तुझ्यासारखा आयाराजा अशान बी जाते लग्नाला.
जात्यात पुढे एक मिळतोय म्हणून.
पुढारी
पटका पटका
पटका तीस रुपये आहेर दहा रुपये करतोय. बहादर असलेला नागो यायला लागेल का घरला कसं करायला लागेल?
काय त्यांच्या बापात खाल्लं शंभर दोनशे कराय
मग ते जसेच तसं वरवर त्या माळावर
गेला होता द्वारकेच्या.
ज्यानं कुणाचं काय घेतलं या ते तत्न आणता येत नव्हतं ना.
होय
तेवढी रवते नागवी, तेवढी रवते नागवी, तेवढी रवते नागावी, तेवढी रवते उघड्या. लग्न स्वाद आलेला, हे लग्न स्वाद आलेला, लग्न स्वाद आलेला, हे लग्न स्वाद आलेला. कोण पडळ कुणाला, हे कोण पडळ कुणाला, श्री कृष्ण देवाला, हे श्री कृष्ण देवाला. कारण परमात्मा परमेश्वर कृष्ण म्हणून तर शास्त्रात सांगितलेलं आहे, शिष्य असावा अर्जुनासारखा
होय बर
आणि गुरु असावा कृष्णासारखा.
बरोबर आहे.
शिष्य कुठं आहे, काय आहे, काय करतोय तपास नाही. आपलं गुरु शिष्य तसलंच आहे सगळं. कारण त्याला मेन आहे, महत्व आहे. कारण भूमिका आहे.
हाय
अर्जुन कुठे जरी असलं तरी त्याचं कृष्णाला काम करणं भाग होता,
केल्याशिवाय भाग नव्हता.
भाग नव्हता.
हो
अर्जुनावरील संकट कृष्णाला परिपूर्ण दिसत होते, कारण का परमात्मा परमेश्वर होता.
होय मालकच होता ते सगळा.
मग ही सगळं त्या लग्नात बामण कोण होती हो?
बामना
ही सगळं करायला, घडवायला, मोहरा माग बघायला, मंगलाष्टिका म्हणायला, अंतरपाठ धरायला ब्राह्मण कोण होते?
मग या शहरात नागड्या उड्या.
द्वारकेचे गोपाल ब्राह्मण होते. आणि त्यांनी सगळी जुळणा देवाण लावली होती. आणि घटोत्कचान काय केलं तर माहित आहे का? मी नवरी होतो, माझ्या सहाय्यकांना सांगितलं होतं, त्याच्या सहाय्यकांना म्हणजे त्याच्या साथीदाराला सांगितलं होतं, वच्चाला एवढी पळवा हेडंबवाना,
होय
इथं मी नवरी होऊन राहतो त्याच्या लग्नाला, त्याचं लगीन करून यांच्या वरडाला दानादेन करून येतो मी मागणं, पुढं जाऊन आणि पाटला करतेली तोपर्यंत आता अक्षदा उभा राहिला पाहिजे.
शाबास.
म्हणून बच्चाला अभिमन्यूला हिडंबीच्या वनात नेलता आधीच राक्षस सैन्याने. आणि हे त्या लग्नात आता गडी नवरी येऊन उभा राहिला, अकराळ विक्राळ रोप काय बी लांबवायला लागला. मग अनिलनं सांगितलं नाही का, पाय लांबवायला लागला, दातीच काय लागलं, अंतरपाटाच्या खालने एकदा बघायचं, वरने एकदा बघायचं.
सांगितले तोडवाला पाय खाल्ला
भानगड्या चालू केल्यावर ना लक्ष्मणला वाटलं बाबा हे आपलं लगीन नवं.
ही गिन आली पाठीमागे.
ए ही नवरी मगाशी नव.
हो अरे मगाशी जाय तुझ्या नजरेत चुकून झाली.
आ ए येड्या,
होय अरे शानिया
ही नवरी आहे लगा भूतासारखी एकदा दिसते, एकदा चांगली दिसत्या, आणि हे कसूनशी दिसायला लागले, आपल्याला कडे इथं थांबायला नाही. पळा पळा नवरी न होई, काहीतरी विघिन आहे.
असं पहिला बाबा त्या गटूत कशी आलात.
त्या वेळेला मात्र सगळीच हालाहाली करायला लागले, हालाहाली करायला लागले ना. मोकळ मोकार डाके दागिने फुकाट मिळालेलं अंगात गळ्यात घातलेले कपडे चांगली घालून तंबूत गेलेले गडी लग्नाला. त्यांच्या त्या अंगावरल्या कपड्याच काय झालं, ते कपडे बी विद्रूप दिसायला लागली.
होय
गळ्यात घातलेल्या दागिन्याचं सर्प झालं, सर्प माये होत ना ते लोकांचं घेतलेलं.
हा
या वराडाच्या दारात उठले.
वराड पळू लागला बाबा रस्ता धरून.
ए हे लगीन बोंबलीला चला आपला हस्तिनापूर तर गाठूया.
हो
त्याच्या आईला मला काय भानगडीत पडलो बिन कामाचं, असं त्या कौरव सैन्याला वाटायला लागलं.
काय शबा
लोकांचं घेतलेलं दिल्याशिवाय येता येते का त्यातनं, ही माये बाजार सगळा. म्हणून बाबा खरं असेल तेवढं टिकत
होय
आणि खोटं असेल ते वाऱ्यानं उडत किंवा होऊन जात. जड असेल ते मात्र राहत. या
सगळी नागडी उघडून पळा लागली
तात्याला माहित आहे वज्यात वज जड काय आहे,
असं. होय
आ माहित आहे. एवढं सांगायची गरज नाही, सगळी माणसं सुज्ञान आहेत. आपण कुठं सुज्ञानाच्या पाठीमागे लागलं पाहिजे म्हणून सांगितलंय.
होय काय सांगितलंय
आ
का उद्या पण तात्या तुझ्याच मागे लागो सुज्ञानकडे आहे तुम्ही.
आमच्या मागे लागू नको, एखाद्या गाढवाच्या मागे आम्ही कवा लाग म्हणलोय तुला.
गाढवाचं महत्व तुला काय माहित आहे का?
अरे गाढवाला एकनाथाने
होय
काय केलं,
सांगितो तेहतीस कोटी द्या ना देव.
तेहतीस कोटी देवाचं पाय धरलं नाही रे. एकनाथ महाराज एकदा काशीला गेले होते आणि काशीवरनं पाणी आणलं होतं.
सभा
काशीवरनं पाणी आणलं आणि गाढवा म्हणलं, गाढवाला ताण लागली ती ती पाणी गाढवाला पाजलं. कारण गाढव तुझ्यापेक्षा पुण्यवान असतो.
फुर्र केल्यावर ताण्यात गेलं.
गाढवाच्या मोहरत दारू ठेवायची प्याला तर बघ, हे मात्र रातभर झपाटा याचा.
यायला हे माझ्याकडेच कोण एकट्याकडे कसं येत
म्हणजे गाढव तुला कच्चा वाटतोय का?
म्हणून तू मला गाढव म्हणतो. मग गाढव कसा गाढवा
पण ते एकनाथ महाराज कसे होते, कशी होती माहित आहे का?
कशी बरात? हा
पैठण पासून काय अंतरावर एक गाव होत आणि त्या गावात एका गरीब ब्राह्मणाच्या पोराचं लगीन ठरलं होतं.
हा
त्यानं सांगितलं पैठण गाव शहर आहे, तर ते एखादं सावकार मिळेल, मला कर्ज माझ्या पोराच्या लग्नासाठी मिळेल. म्हणून ते ब्राह्मण त्या पैठण गावात गेलत. तर ती टवाळखोर असली बसलेली बिनकामाची, म्हणले हो का महाराज?
होय. हा
म्हणला इथं कोण सावकार आहे का बघायला लागलोय, मला पैसे पाहिजेत. म्हणला मला कशाला? तर माझ्या पोराच लगीन ठरले म्हणला, आणि मला वेदान पैसे पाहिजेत. बघा विचार करा. त्यातलं पाच सहा जण टवाळखोर जमलं, म्हणलं तुला पैसे जाईल तेवढे देतो, आमच्या गावात एक महाराज आहे म्हणली, त्याला तेवढा तो राग आणायचा. बघा काय मारल्यावर ना काय मिळतं. राग आणायचा म्हणल्यावर आताच्या आता आणतोय म्हणला, मला जाईल तेवढं कशाला माझ्या पोराय लग्नापुरतच द्या म्हणला.
थोडं आपलं दहा पाच लाख रुपये.
त्या महाराजापाशी गेला तेव्हा महाराज नदीत आंघोळी करायला लागले होते.
हो
आंघोळी करून बाहेर आलं, सवळं बिवळं गड्यांनी असलं आणि आता देवाच्या देवपूजेला पाणी न्यायचंय, देवाला पूजा करायची ना. आता झालं पूजा पाठ करायला म्हणून एकनाथ महाराज बाहेर नदीतनं निघायला लागलं. गडी वर चढून टेकावर बसला, नदीतनं वाट होती बोट घेत नाही जायची, वर चढून बसला आणि थू करून थुकला. यायला म्हणला काय बाबा, म्हणला मी आता आंघोळी केली, देवपूजेला पाठ पाणी चाललोय, म्हणला थुकलं थुकलं तर थुकलं, म्हणला येडा असेल एखादा.
कुठं शाण्या नादाला लागावा.
हा परत आंघोळी केली, एकशे आठ वेळा गडी थुकला तरी नाथाला नाही राग आला.
शाबास
वृत्ती भक्ती भावना सगळे त्याच्यापाशी होत. म्हणला का रे का बरं असा करायला लागलाय? महाराज माझंच चुकलं म्हणला, मी तुमच्यावर लय अन्याय केला. म्हणला का का? तर म्हणला मला लोकांनी शिकवलं, मी तुमच्यावर अन्याय केला. मग चल म्हणलं तुला बी भूक लागली असेल, मी बी देवपूजा थोडी करतो, दोघ जण जीव म्हणला. नाथाने त्याला घरी नेला, तुझ्यामुळं मला एकशे आठ वेळा आंघोळी मिळाली, तुझ्यासारखा भाग्यवान कुणी नाही, चल माझ्या घरी आजच्या दिवस दोन घास खा, जा तुझ्या वाटीने.
शाबास बाजरा.
घरी नेल्या ना हे येड्यांना जेवावं का नाही?
का जेवतो
बायकोला मला ताट कर ग, म्हणजे किती करू? आम्ही दोघंच आहे म्हणला. दोन ताट केली, त्या पात्रावर त्याला बसवला, ह्या पात्रावर ह्याला बसवला आणि म्हणला जेवा आता महाराज म्हणला. सगळं झालं, यानं गप जेवावं का नाही?
का म्हणजे
ती बिचारी वाकून वाढायला लागले, कुणाला काय कमी पडलं आणि भाजी काय तर ताटात कमतरता भासली आणि भाजी वाढ याला म्हणला. ते भाजी वाढाय म्हातारी आली त्याच्या मोर जेवावं का काय करावं त्यानं?
जेव
उठला आणि त्या म्हातारीच्या पाटकोळी बसला. आता तर राग येईल ना, आता
भांडायला लावलेल्या कडे
पैसे न्यायचे नाथ महाराजांनी काय सांगावा, अगं वाढायचं राहू दे म्हणला, पुन्हा वाढ, पण ती पड बिडल त्याला गच धर म्हणला. बघा सात्विक बुद्ध्या कोणाला म्हणते ते. आता ही गडी मला राग आणायचा चाललाय.
आम्ही नाही हो, आणल्याशिवाय तर काय करतोय?
आ सात्विक बुद्ध्या कशाला म्हणते ते, कशाला काय कळलं पाहिजे.
हा
या लग्नाची दोन दिन झाली कर्माने
ओहो
आणि ते मात्र त्या हेडे बिजवानात सोन्याचा मंडप मंडप, सोन्याचा मंडप मंडप, सोन्याचा मंडप मंडप, सोन्याचा मंडप मंडप.
काय हो
सगळी परमात्मा परमेश्वराने यंत्रणा लावली होती. घटोत्कचाला त्याचं काम करायला सांगितलं होतं.
होय,
इतर काय आपल्या सहाय्य कार्याला तकडलं काम करायला सांगितलं होतं.
बराबरा जागेवर जुळले सगळे.
कारण देवान ठरवलेलं लगीन मोडून मोडत नसतं या.
होय,
आता काय काय भानगडे उठले त्या. आमचं जोळा जेवण होतं तर आमच्या भावकीतल्या गड्यान जाऊन सांगितलं होतं.
चालू आहे चालू आहे.
तुझी भावकी कशाला सांगते, तूच आधी जाऊन सांगतोय.
तुझं कर्म चाललं चालत नाही, बाकीचा काय संबंध आहे?
हा बघा, ही एकमेकावर दोष रिकाम्या राहणे निष्कारणे.
चालू आहे तर
कारण आले देवाच्या मनात तिथं कोणाचं चालतंय का हो?
काय सुद्धा चालत चालत नाही बाबा.
चालत नाही. हा मग दैवगती ज्ञानी जर असेल तर बुद्धी बिचारी काय करी?
काय करते ते?
अ गोरखांना.
या परमेश्वरान जे ठरवलंय ते होत असत.
हो
कारण आपलं काम आहे,
होय
आपण आपला पावल उचलताना चांगल्या वाटेवर ठेवणं गरजेचं काम आहे. त्याला शिकवणारी माणसं आहेत, गुरु आहेत, संत आहेत. म्हणून एक प्रमाण दिले ज्ञानेश्वरीमध्ये.
हो, काय दिले?
आ
काय प्रमाण दिले?
पहिल्याच ओवीत आहे, पहिल्या पहिल्याच अध्यायात पहिल्याच ओवीला काय सांगितले
काय?
तेव्हा ज्ञानेश्वरीचा अर्थ कळते.
होय,
काय सांगितले हो गडी सांगाल बघा.
पण मी सांगू काय?
ओम नमो आद्याय प्रतिपाद्याय.
शाबास.
आ पुढे सांगे.
मला म्हणतोय काय?
हा
मला काय सांगायला ना काय इथून का कवा सांगितलं असतं.
मग तर सांगितले शेवटा या शब्दात आत्मप्रचित्ती.
हा
आत्मप्रचित्ती ह्या आत्म्याला पाप बी गेलं पाहिजे, पुण्य बी गेलं पाहिजे, तेव्हा विश्वात आत्मा विलीन होतो, तेव्हा मोक्ष मिळतो. आपण पाप तर करतो नाही, पुण्य तर करतो, नुसतं पुण्याला सुद्धा किंमत नाही, नुसत्या पापाला सुद्धा किंमत नाही. ही दोन्ही सोडून दिली पाहिजे ते, तेव्हा आत्म्याला विश्रांती आहे.
असं पारणं बराबर पाहिजे पापा पुण्य.
दोन्ही बी करण मर, जलम मर जलम मर, तुझ्या आत्म्याला काय मिळणार आहे तुझं तू बघ. असं पारड बरोबर पाहिजे म्हणतोय, या पारड्यावरच आयुष्य याचं गेलं
पापा पुण्याचं सांगितलं
नाही. काटा माराय शिक त्यात बी.
गव्हाला मारतो की
हा गहू खाऊनच मोठा झालाय आता.
मग उगं पासष्ट किलो पगार.
पण त्या ऐकू घे म्हणून ते स्पष्ट सांगितले,
हा काय
ह्या जीवाला स्वच्छ मोक्ष पाहिजे असेल तर संताची संगत करायला लागते, चांगला मार्ग धरायला लागतो.
होय,
संत ते गुरु, गुरु ते संत.
संत ते देव.
असलेला करा गुरु, वाटोळ दुसऱ्या दिवशी.
मग
अरे देवाला सुद्धा संत असल्याशिवाय कोण खातो, आणि देव संत असल्याशिवाय संत तर कोण खात?
होय, बरोबर आहे, बरोबर आहे,
संत आणि देव सब समान आहे.
समसमान आहे, बरोबर आहे मामा.
बरोबर आहे मामाच, बरोबर आहे.
हा,
म्हणून काय सांगितले, आपण जर ह्या जन्मी आपलं सार्थक करायला शिकायचं असेल संतांची संगत करा रे बाबा, चांगल्या माणसाचे शब्द हृदयाने सामावून घ्या आणि मग मात्र तुम्हाला कुठे तर चांगली वाट दिसेल.
काय होय, संताचे संगते धरून मार्ग गाते अकरावा शिरपते येणे पंते.
आ
शाबास.
हे हरिपाठ म्हणायला लागली हो.
मग तुझा घास नाही मी चालू देणार,
हाय हाय
कळावा श्रीपती येणेपती.
बरोबर आहे. मग त्या पद्धतीने चाललं तर
चांगलं होईल बाबा.
आ जाणे येरजार मधनं मुक्त होईल आपण.
होय, लवकर नाही तर मोगळ्यावर चढवर उतर खाली, चढवर उतर खाली.
ही येरजार चालू राहणार आहे.
हे तू करू नको काही वरात.
म्हणून सांगितले काय, या लग्नाला मात्र जे सत्य लग्नाला आलेली होती, कोणाची कपडे इस्कटलेली नव्हती, कोणाची नागडी उघडी नव्हती, ती आधीच एडंबी जेवणात पोच झाली होती.
काय हो तेवढी राहिली. होय,
आणि उघड नागडी वरड मात्र
पळून गेला एकशे एक कैरवाचा.
मागवाल मागला रे, मागवाल मागला रे, मागवाल मागला रे, मागवाल मागला रे.
महाराज, विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत या.
ओ विचार करून गोष्ट करावा, आडमार्गी करून कधी.
शिवराड मागलं उघडं नागडी येऊन आणि काही विघ्न करील काय?
ही वराडे झुरून माघार गेले, आता काय करते ती?
पण त्यांची त्यांची दानाधीन तकडे त्यांच्या कर्मान चालली होती, कारण परमेश्वराचा भाग त्यात काय नव्हता.
होय, त्यात भाग आऊच नव्हता तर ते कशात?
सोन्याचा मंडप केळे खांब राहून लगीन थाटामाटा देवाने तेहतीस कोटी देवाने अक्षता धरल्या होत्या.
होय,
भट बामण मात्र
बोलवून घेतला.
सगळं श्रीकृष्णा सकट सगळे तत्व होते. मागल्यांची कसं का होईना, बलराम काय का उद्या म्हणना होईच की झालं.
होय होय होय,
कारण भावा भावा सुद्धा वाद निर्माण व्हायचा उपत आलता का नाही?
आलता.
श्रीकृष्णास थोडं सुद्धा अंग काढून घेतलं होतं त्यातनं, कारण उद्या आपल्याकडे वाद करायची कुणाची ताकद नसेल. मला काय माहित आहे, म्या दिली होती तो मोडलं. आता लग्नाला तुला बी गावलं नाही, मला बी गावलं नाही,
करायचं काय आता या वस्तूला?
होयच ते होऊन गेलं.
जाऊ द्या.
म्हणून विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत या. आजबळ राजा ब्रह्मदेवान रावणाचं भविष्य सांगितलं होतं. आजबळ राजाच्या पोटी दशरथ जन्माला येईल,
दशरथाच्या पोटे.
राम जन्माला येईल, तुझ्या हात त्याच्या हातनं तुझं मरण येईल म्हणला.
हो,
गोष्ट खरी आहे म्हणला, दशरथाचं लगीन होऊ देत नाही, आजबळाला ठेवत नाही, राम जन्माला याचा संबंधच नाही म्हणला.
आणि तुझ्या बाला बी राहत नाही. आरती करा. राहत नसतोय
मग त्या लग्नाला तेहतीस कोट देवाने अक्षता धरल्या, वराडाची तकडे दाना देईन.
काही बरात.
हित मात्र सात्विक वराड असलेल्याने अक्षता धरल्या होत्या.
होय होय
आणि श्रीकृष्णाचं गोपाळ मात्र तिथं ब्राह्मण होऊन गेलत.
होय,
आणि सगळी लग्नातलं कार्य, लग्नाचं मोठं मोहरवून कार्य करणारी माणसं लागते लग्नात, ती लग्न तिथं चाललं होतं.
माझ्यासारखी. आता काय सांगाव त्या लग्नाचं महात्मा.
आ
आकाशात विमानाची देवांची दाटी झाली होती.
कारण हे संकटाचं लग्न म्हणून सर्व त्या हिडंबीच्या वनात अभिमान्य वच्चलाचं लग्न मोठ्या थाटान पार पडले या.
होय,
आणि अक्षता देवाने टाकले द्या. आता आमची बारी संपवूया.
संपल्या.
सुंदरानो मांडला.
गायाला उभी काढे बंधुला. थोडे थोडं गाऊया, हरिनाम घेऊया.
आता बाय.